शिरूर हवेली मतदारसंघाचे महाविकास आघाडी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार आमदार अशोक पवार हे मतदारसंघात प्रचारासाठी ज्या ज्या ठिकाणी जात आहेत तिथं त्यांचं जोरदार स्वागत होतोय. कार्यकर्ते त्यांना खांद्यावर उचलून घेत आहेत. फटाके फोडून त्यांचं जंगी स्वागत केलं जात आहे. भव्य मिरवणूक काढण्यात येते आहे. महिला भगिनी त्यांना ओवाळून आशीर्वाद देत आहेत. एकंदरीतच आमदार अशोक पवार यांच्या प्रचारादरम्यान त्यांना लोकांचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे. जनतेच्या या उत्स्फूर्त प्रेमामुळे आपण पुन्हा एकदा विजयी होणार असल्याचा विश्वास आमदार अशोक पवार यांना वाटत आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.